जळगाव जिल्ह्यातील गहाळ मोबाईलचा शोध, सायबर पोलिसांची मोठी कामगिरी. जळगाव जिल्ह्यातील विविध ठिकाणांहून, सार्वजनिक स्थळे व बाजारपेठांमधून गहाळ झालेल्या मोबाईल फोनचा शोध घेण्यात सायबर police स्टेशन जळगाव यांनी उल्लेखनीय यश मिळवले आहे. या मोहिमेत एकूण बासष्ट अँड्रॉइड मोबाईल फोन, ज्यांची एकूण किंमत अंदाजे बारा लाख पन्नास हजार रुपये इतकी आहे, हे मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. ही मोहीम police अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी व अपर police अधीक्षक अशोक नखाते यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली. त्यांच्या आदेशानुसार police निरीक्षक सतीश गोराडे व police उपनिरीक्षक गणेश अहिरे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले होते. या पथकाने महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये जाऊन हरवलेले मोबाईल शोधून काढले. सापडलेले सर्व मोबाईल आज police अधीक्षक यांच्या हस्ते संबंधित नागरिकांना परत देण्यात आले. सायबर police स्टेशन जळगाव यांनी सांगितले की, सर्व गहाळ मोबाईलची माहिती व आयएमईआय क्रमांक जळगाव पोलिसांच्या अधिकृत फेसबुक पेजवर अपलोड करण्यात आले आहेत. तसेच police अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की, ज्यांचा मोबाईल हरवला असेल त्यांनी त्वरित C E I R portal, Central Equipment Identity Register वर आपली तक्रार व मोबाईलची माहिती अपलोड करावी, ज्यामुळे पोलिसांना हरवलेले मोबाईल शोधण्यास मदत मिळेल.